आज आपण द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे या शाखेला भेट दिलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोनशे वीस पासून आठशे पर्यंतच्या काठपदर साड्या आता आपण ज्या स्क्रीनवर बघत आहोत त्या पाहिल्या आहेत. तो भाग एक होता. आज आहे भाग दोन, जिथे आपण प्युअर सिल्क, पैठणी, कांजीवरम याच प्रकारे अगदी रेग्युलर काठपदराच्या साड्या साडेसहाशे रुपयापासून तीन हजाराच्या आतमधलं कलेक्शन बघणार आहोत. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा, हे पण लोकांची खूप आवडीची साडी आहे पटोला सिल्की. याची किंमत आहे जवळपासून बाराशे ते तेराशे रुपये.
बरोबर.
आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये मात्र आणि मात्र सहाशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही पटोला सिल्क साडी भेटणार आहे. बघा याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे पण बघा किती सुंदर आहे, एकदम स्मूथ आहे.
ऑफिस यूज साठी मस्त एकदम.
डिझाईन्स कसं प्रत्येकाचे वेगळे वेगळे भेटणार आहे. मात्र आणि मात्र सहाशे पन्नास रुपयाला मान्सून धमाकादार सेलची ऑफर मध्ये चालू आहे आपल्या.
सुंदर साडी.
रुक्मणी पैठणीमध्ये बघा, जे की मार्केटला याची किंमत आहे सोळाशे, सतराशे, अठराशे अशी किंमत लोक विकते.
वा. बरोबर.
आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये काढलेले आणि ते पण जोडी ऑफर मध्ये काढलेले आपण, म्हणजे एक साडी किमतीमध्ये तुम्हाला दोन साड्या भेटते.
ओ. वा.
जे की मार्केटला किंमत आहे सोळाशे रुपये, आपल्याकडे सोळाशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या बघायला भेटणार आहेत. दोन साड्या भेटणार बघा. डिझाईन्स याच्यामध्ये पाहायला गेले की आपल्याला डिझाईन्स पन्नास भेटणार बघा. डिझाईन्स प्रत्येकाची वेगळे वेगळे डिझाईन्स येणार, काहीला असं बारीक डिझाईन्स येणार, मोठे डिझाईन्स येणार, मुनियार डिझाईन येणार, चंद्रकोर डिझाईन येणार. रुक्मणी पैठणी सोळाशे रुपयाला दोन बसणार बघा, मान्सून धमाकादार ऑफर मध्ये बघा.
मुनिया काठ आहे, चंद्रकोर आहे, यामध्ये बुट्टा वेगवेगळा मिळणार आहे तुम्हाला.
पैठणी काठ आहे, बुट्टा म्हणजे प्रत्येक वेगळं वेगळं काठ आहे बघा. आपण व्हिडिओ मध्ये एवढे दाखवतोय दाखवतोय तुम्हाला इथे आले की अजून तुम्हाला जास्त बघायला भेटणार आहे बघा.
बरोबर.
जे की जोडी ऑफर मध्ये रुक्मणी पैठणीमध्ये तुम्हाला सोळाशे रुपयाला दोन बसणार, म्हणजे एका किमती रुपये साडीमध्ये तुम्हाला दोन साड्या भेटते बघा. डोला सिल्क मध्ये ही पण आता मीनाकारी डिझाईन्स आलेले बघा.
ओके.
काहीला असं प्लेन मीनाकारी नाही आवडत तर प्लेन मध्ये पण आहे आणि याच्यामध्ये पण आहे.
वाव.
हे पण आपले मान्सून धमाकादार ऑफर मध्ये काढलेले आहे. मार्केटला किंमत याची बाराशे नव्वद तेराशे रुपये किमती आहे जवळपासून. आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये सातशे वीस रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे बघा. वगैरे पण बघा किती सुंदर सुंदर डिझाईन्स कलर आहे याच्यामध्ये,
पेस्टल कलर हवे तर पेस्टल कलर आहे, डार्क कलर हवे तर डार्क कलर आहे.
डार्क पण आहे बघा. पण आपले पटोला सिल्क मध्ये जरी काही ना हेवी रेंजची पाहिजे असेल तरी, म्हणजे क्वालिटी मध्ये फरक असते आपले, ती लो क्वालिटी मीडियम रेंजची होती, जरा मीडियम क्वालिटी मध्ये होती आणि त्याच्यापेक्षा जरा उत्तम क्वालिटीचे पाहिजे असेल तरी बघा.
वाव.
म्हणजे एकदम प्युअर सारखं फिलिंग येते ते शब्द पटोला आहे, जे की मार्केटला याची किंमत आहे जवळपासून दोन हजार तेवीसशे पंचवीसशे रुपये किमतीला साडी भेटते.
वाव, बरोबर.
आपल्याला मान्सून आपल्या सेलचे धमाकादार ऑफर मध्ये तेराशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार बघा, फक्त तेराशे पन्नास.
फक्त तेराशे पन्नास ला.
याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे पण बघा किती सुंदर सुंदर डिझाईन्स आहे, कलर्स किती मस्त मस्त कलर्स आहे बघा.
वाव
पटोला सिल्क मध्ये आपल्याकडे पाहिजे तशी व्हेरायटी आहे. हे बघा, मात्र तेराशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही पटोला सिल्कची साडी भेटणार आहे.
वाव. सर ती एक एक मिनिट इकडे सर.
हे बघा, हे बघा टेम्पल बॉर्डरची येणार पटोला सिल्क मध्ये, नाजूक आपले बिंदी डिझाईन्स मध्ये येणार ते.
वाव, खूप छान
हे बघा फॅन्सी लुक मध्ये बघा.
छान छान कलर आहेत, मस्त एकदम पॅटर्न.
हे पण न्यू डिझाईन्स आलेले आहेत गजरा सिल्क मध्ये बघा, गजरा सिल्क मध्ये बघा किती फॅन्सी डिझाईन्स आहे बघा.
गजरा सिल्क, वाव, नावाप्रमाणे साडी आहे. पल्लू दाखवा सर, पल्लू.
पल्लू बघा तुम्ही, गजरा सिल्क मध्ये एकदम फॅन्सी डिझाईन्स आलेले बघा, जे की मार्केटला किंमत येते अठराशे ते दोन हजार रुपये किमती गजरा सिल्कची.
वाव,
आणि असं मला वाटतं जास्त कडे पॅटर्न हा पण कुणाकडे असं भेटणार नाही गजरा सिल्क.
नाही नाही,
हे आता न्यू ट्रेंड पॅटर्न आलेलं आहे गजरा सिल्क मध्ये, जे की मार्केटला याची किंमत आहे अठराशे एकोणीसशे रुपये. आपल्याला मात्र आणि मात्र अकराशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही गजरा सिल्कची साडी भेटणार आहे. गजरा सिल्क मध्ये बघा कलर पण बघा, खूप सारे कलर आहे त्याच्यामध्ये, सात ते आठ कलर आहे बघा. आणि सॉफ्ट कापड मध्ये बघा, गजरा सिल्क मध्ये बघा
कलर रेंज बघा, खूप सुरेख सुरेख कलर रेंज आहेत. गजरा सिल्क,
खूप सुंदर सुंदर कलर आणि सॉफ्ट कापड मध्ये ऑल ओव्हर मीनाकारी डिझाईन्स मध्ये.
मस्त सुंदर साडी.
हे बघा बेंगलोर सिल्क साडी बघा, बेंगलोर सिल्क कांजीवरम म्हणून ओळखून जाते ही साडी, बेंगलोर कांजीवरम साडी, जे की मार्केटला याची किंमत आहे जवळपासून चौदाशे पंधराशे रुपये किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
वाव वाव
ऑल ओव्हर साडीला असे डिझाईन्स येणार बघा. मार्केटला किंमत चौदाशे पंधराशे रुपये चालेल, तुम्हाला ही कांजीवरम साडी भेटणार नाही. आपल्याला इथे तळेगाव दाभाडे आणि तुम्हाला चिंचवडची शाखामध्ये, दोन्ही शाखामध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. कांजीवरम बेंगलोर सिल्क साडी मात्र आणि मात्र सातशे नव्वद रुपयाला किमतीला भेटणार आहे, मान्सून धमाकादार ऑफर.
वाव,
आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू शकते बघा, सात ते आठ कलर अवेलेबल आहे बघा.
सातशे नव्वद ला इतकी सुरेख साडी.
सातशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे, बेंगलोर कांजीवरम सिल्क साडी.
हे बघा प्राइस तुम्हाला.
प्राइस टॅग सुद्धा दाखवून द्या. आणि जेवढे लवकर आले की तेवढे तुम्हाला मनापासून कलर आवडीचे भेटणार आहे, डिझाईन्स आवडीचे भेटणार आहे. लोक हे पण लोकांना हौस असते की एखादी पैठणी आपले रेग्युलर पेक्षा हटके हो का जरा
आणि बुट्टा बघा किती उठून दिसतोय हा.
उठून दिसते. ऑल ओव्हर साडीला असं मुनिया डिझाईनची साडीची आहे आणि मीनाकारी पल्लू आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन्स मध्ये येणार, जे की मार्केटला किंमत आहे पंचवीसशे सव्वीसशे रुपये किमतीची साडी आहे तुम्हाला ही मात्र चौदाशे पन्नास रुपयाला किमतीला भेटणार आहे.
वाव,
कलर पण बघू शकते त्याच्यामध्ये बघा, कलर पण किती सुंदर सुंदर कलर आहे बघा.
मात्र चौदाशे पन्नास रुपयाला तुम्हाला.
सुंदर.
आणि ह्याच्यामध्ये जरी तुम्हाला विपरीत डिझाईन हवे काहीतरी डिझाईन्स मध्ये तरी गोल्ड डिझाईन्स मध्ये पण आहे बघा.
हम्म हम्म. म्हणजे बुट्टा जरा छोटा हवा असेल तर तसा पण आहे.
हा, हे पण आपली पैठणीमध्येच आहे, कडियल पैठणीमध्ये बघा.
सर याचा पल्लू मला दाखवा ना, याचा बुट्ट्याचा.
कुठलीच आहे ह्याचे ना, हा दाखवतो बघा.
हम्म.
हे ह्याचे पल्लू बघा, मीनाकारी टोप पल्लू येणार ह्याचे पण
म्हणजे तुम्हाला साधारण मला वाटतं सेमच आहे, बुट
सेमच आहे, पण फक्त काही ना मुनियार डिझाईन आहे, काही ना असं आपले स्टार बुट्टी आहे बघा.
बुट्टा दिलेला आहे.
कडियल पैठणी मधून जाते ते, तर ते मुनियार पैठणी सेम प्राइसची साडी आहे.
मस्त.
तेच मार्केटला पंचवीसशे तीन हजार रुपयाच्या किमतीच्या साडी ऑफर मान्सून धमाकादार मध्ये मात्र चौदाशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार.
वा सुंदर.
हे बघा, हा पण सध्या खूप ट्रेंड चालले, गडवाल कल्याणी कॉटन.
गडवाल.
मार्केटला लोक काय म्हणते, याच्यामध्ये कॉपी सुद्धा आलेली.
बरोबर
ते लोक मार्केटला आपल्याला सातशे आठशे नऊशे रुपयाला विकते.
बरोबर.
आपल्याकडे ते जोडी ऑफर मध्ये ओरिजिनल गडवाल सिल्क आहे.
ओके.
तुम्हाला कल्याणी गोटन गडवाल सिल्क तुम्हाला पंधराशे रुपयाला दोन बसणार आहे.
पंधराशे ला दोन. आणि याचा बुट्टा तुम्ही बघताल तर पूर्ण बघा गोल्डन बुट्टा आहे.
पंधराशेला दोन गोल्डन बुट्टा आणि ओरिजिनल गडवाल आहे आपल्याकडे, सेमी गडवालचं कापड नाही बघा. आणि
सेमी गडवालला सर मला वाटतं रेशम बुट्टा येतो, बरोबर ना?
हा रेशम बुट्टा आणि हे आपले झरी बुट्टा ओरिजिनल, जे की पंधराशे रुपयाला दोन बसणार बघा, जोडी ऑफर मध्ये
ओके. पंधराशे ला दोन. एकदम महाराष्ट्रात स्वस्त गडवाल मिळणार द्वारकादास शामकुमार, पंधराशे ला दोन.
दोन. हे महाराणी पैठणीमध्ये विथ प्लास्टिक बॉक्स मध्ये ऑल ओव्हर साडी आपल्याला अशी पूर्ण ब्रोकेट कांजीवरम मध्ये येणार टिश्यू मध्ये, जे की मार्केटला याची किंमत आहे पंधराशे ते सोळाशे रुपये.
वाव. ओके.
आपल्या इथे जोडीच्या ऑफर मध्ये मात्र सोळाशे रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
सोळाशे ला दोन.
सोळाशेला दोन बघा, किती सुंदर साडी आहे आणि एकदम मऊ सुतामध्ये बघा.
पल्लू
पल्लू पण दाखवून द्या. सोळाशे रुपयाला दोन बसणार आहे. याच्यामध्ये डिझाईन्स फार वेगळे वेगळे येते बघा, डिझाईन्स पण वेगळे वेगळे येते. सोळाशे रुपयाला दोन महाराणी पैठणीमध्ये बघा.
सुंदर साडी आहे बघा, विथ बॉक्स पॅकिंग, सोळाशे ला दोन.
सोळा आरीवरक पैठणी, जे की आपण बघा एकदम पेक धागा उघडते आपण, जे की ओलवर असा सिरोस्की वरक आणि विथ मोराची बुट्टी आणि एकदम स्मूथ कापड आहे, जे की मार्केटला याची किंमत आहे सध्या आता पंचवीसशे ते तीन हजार रुपये.
वा. बरोबर
आणि असं आरीवरक आपण करायला गेले की आपल्याला नॉर्मल पंधराशे ते दोन हजार रुपये खर्च येतेच आहे, जे की आपल्याला मान्सून धमाकादार ऑफर मध्ये आपण इथे काढले मात्र तीन हजाराची साडी बाराशे नव्वद रुपयाला किमतीला बघा, बाराशे नव्वद ला बघा आरीवर्कची पैठणी बघा.
बरोबर. बाराशे नव्वद.
कलर पण बघा, कलर पण किती सुंदर सुंदर कलर आहे बघा.
वाव, कलर बघा, सर्व कलर अवेलेबल आहेत यामध्ये आपल्याकडे. एकदम फ्रेश स्टॉक आहे.
फ्रेश स्टॉक आहे आणि फ्रेश दुकान आहे, फ्रेश स्टॉक.
बरोबर.
बघा, तुला विथ आरीवर केलेली पैठणी बाराशे नव्वद ला बसणार बघा.
बाराशे नव्वद.
दरबार पैठणीमध्ये बघा, विथ लेस आपल्याला पैठणी भेटणार बघा.
दरबार पैठणी
विथ लेस ओलवर आपले आपले ह्याच्यावर लेस येणार साडीवर बघा. दरबार पैठणीमध्ये कॉन्ट्रेस आणि चंद्रकोर वेल बुट्टीमध्ये ओलवर साडीला असं लेस येणार दरबार पैठणीमध्ये, जे की मार्केटला याची किंमत आहे तीन हजार बत्तीसशे रुपये किंमत आहे. आपल्या इथे मात्र आणि मात्र सतराशे नव्वद तुम्हाला ही साडी दरबार पैठणी भेटणार आहे. दरबार सिल्कची पैठणी सतराशे नव्वद ला with box packing आणि कलर पण याच्यामध्ये लेस वाली बघा, लेस वाली आपण लेस लावायला म्हणले की पंधराशे ते दोन हजार रुपये खर्च येते बघा.
with box packing, lace border. बरोबर.
दरबार पैठणीमध्ये मात्र आणि मात्र सतराशे नव्वद रुपयाला तुम्हाला एक साडी भेटणार बघा.
सिरोज
कांजीवरम सिल्क मध्ये बघा भेटणार आणि तळेगावला पण भेटणार बघा. कांजीवरम सिल्क साडी आहे जे की मार्केटला याची किंमत आहे सहा हजार साडेपाच हजार रुपये किमती आहे.
ओरिजिनल कांजीवरम,
ओरिजिनल कांजीवरम सिल्क आहे, ऑलओव्हर असं डिझाईन्स येणार, पूर्ण ऑलओव्हर डिझाईन्स भरलेली येणार, जे की मार्केटला साडेपाच सहा हजार रुपये किंमत आहे आणि ऑलओव्हर असं मीनाकारी पल्लू येणार बघा.
सुंदर पल्लू,
मार्केटला किंमत साडेपाच सहा हजार रुपये, आपल्याला मान्सून धमाकादार सेलच्या ऑफर मध्ये चोवीसशे नव्वद रुपयाला तुम्हाला किमतीला ही साडी भेटणार. ओरिजिनल कांजीवरम चोवीसशे.
चोवीसशे नव्वद.
डिझाईन्स याच्यामध्ये प्रत्येकाची वेगळे वेगळे येणार,
कलर रेंज बघा, बुट्टे वेगवेगळे आहेत, बुट्टे पॅटर्न आहे, कलर आहेत.
कलर पण वेगळे भेटणार, बुट्टे पण वेगळे वेगळे भरपूर भेटणार आहे. हे कलांजली पैठणीमध्ये बघा, जे की लोकांना म्हणजे खूप आवडीची साडी असते ही कलांजली पैठणी म्हणून ओळखून जाते ते बघा.
वाव
जे की मार्केटला याची किंमत आहे जवळपासून चार हजार साडेचार हजार लोक विकते आणि ऑल टॉप मीना पल्लू मध्ये ऑल ओव्हर साडी कलांजली पैठणीमध्ये मार्केटला किंमत आहे चार साडेचार हजार रुपये.
वाव.
आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये मात्र आणि मात्र एकोणतीसशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
एक
आपल्याकडे अवेलेबल भेटणार आहे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये बघा एकोणतीसशे नव्वद ला साडेपाच हजारची कलांजली पैठणी एकोणतीसशे नव्वद रुपयाला तुम्हाला बसणार आहे. अगोदरची सेल्फ कलांजलीमध्ये विदाऊट आरी वर्क वाले दाखवली, आता विथ आरी वर्क वाले बघा कलांजली पैठणीमध्ये आणि मीना बुट्टा ऑल ओव्हर असं डिझाईन्स येणार मीना बुट्टाची आणि टॉप पल्लू मध्ये येणार आपले, जे की आरी वर्क पण बघू शकते वेगळं वेगळं आहे.
ओके. आणि मीना बुट्टा पल्लू.
हे बघा, हे बघा याचे पल्लू बघा ना तुम्ही, हे बघा याचे पल्लू बघा, टॉप पल्लू म्हणजे फॅन्सी डान्सिंग मोर मध्ये आलेले पल्लू आपल्याला डान्सिंग मोर मध्ये पल्लू आलेले आहे.
सर याचा पल्लू मला दाखवा ना. मस्त एकदम
आणि असे वर्क करायला गेले की तीन ते साडेतीन हजार रुपये आपल्याला आरामशीर खर्च येते बघा.
पूर्ण हेवी वर्क आहे बघा.
पूर्ण हेवी वर्क फ्रंटला, बाहेरला, बॅक साईडला, दोन्ही साईडला म्हणजे आपले तिन्ही वर्क आहे, जे की मार्केटला किंमत आहे सहा हजार साडेसहा हजार रुपयाला.
बरोबर.
आपले मात्र आणि मातुर मात्र आपले धमाकादार सेल्सच्या ऑफर मध्ये मान्सून तीन हजार नऊशे नव्वद किमतीमध्ये बसणार आपलं.
म्हणजे वाव.
तर सुंदर कलर आहे.
आणि जे ज्याच्यामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्ट पाहिजे तरी कॉन्ट्रास्ट सुद्धा भेटून जाणार आहे त्यामध्ये.
यामध्ये कॉन्ट्रास्ट पण आहे.
कॉन्ट्रास्ट पाहिजे ना, कॉन्ट्रास्ट सुद्धा भेटून जाणार बघा. म्हणजे काही काही नाही आवडते नाही आवडते मग ते शोधून कॉन्ट्रास्ट मध्ये पण बघा.
ओके.
मात्र तीन हजार नऊशे नव्वद किमतीमध्ये बघा. बघा किती सुंदर सुंदर कलर आहे, एकदम विथ आरीवर केलेले आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे आणि सेल्फ मध्ये पण आहे बघा.
यामध्ये तुम्हाला पेस्टल कलर सुद्धा अवेलेबल आहेत बघा आता.
पेस्टल, डार्क, लाईट सगळे कलर अवेलेबल आहे बघा. बघा
वाव.
खूप सारे सुंदर सुंदर कलर आहे. सेल्फ वर्कचे ब्लाऊज पीस पण स्कीम केलेले, जे तीन हजारचे वरचे साडे घेतले त्याला आपल्याला आता फॉल पिको फिनिशिंग पॉलिश सुद्धा पण करून भेटणार तुम्हाला जरी वर्कची बघा.
हम्म.
हे बघा कॉन्ट्रास्टचे आपल्याला हे ब्लाऊज बायाचे डिझाईन्स येणार.
कॉन्ट्रास्टचं.
फ्रंटला बॅक साईडला सगळे बायाला डिझाईन्स येणार वर्कचे भरलेले. ऑल ओव्हर वर्क केलेलं बघा ब्लाऊजला. टिश्यू मध्ये पण बघतो व्हेरायटी बघा, जे की साऊथ इंडियनला लोकांना खूप हौस असते की साऊथ इंडियनची साडी घेऊ का एखादी.
ओके.
आपले बघा tissue, south Indian tissue Kanchipuram sari आहे.
वाव.
ऑल ओव्हर साडीला असं डिझाईन्स येणार बघा, साऊथ इंडियन प्युअर सारखी येणार ते डिझाईन्स मध्ये, जे की मार्केटला याची किंमत आहे जवळपासून सहा हजार साडेसहा हजार रुपये किमतीची साडी आणि एकदम सॉफ्ट स्मूथ आहे बघा.
ओके.
आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफर मध्ये तीन हजार नऊशे नव्वद किमतीमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, कलर डिझाईन्स पण ऑफर मध्ये आहे त्याच्यामध्ये बघा. कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे, डिझाईन्स याच्यामध्ये प्रत्येकाची वेगळे वेगळे येते बघा. हे बघा बघा मीनाकारी बघा किती सुंदर पीस आहे बघा.
मस्त.
मात्र तीन हजार नऊशे नव्वद किमतीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. ते पण बघा भेटेल आपल्याला मात्र चार हजार नऊशे नव्वद किमतीमध्ये. त्याचे तुम्हाला हजार रुपये कमी आहे, तीन नऊशे नव्वद आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपल्याला आरीवर्क करायला गेले की आपल्याला तीन ते साडेतीन हजार रुपये खर्च येते. तेच आपल्याला साऊथ इंडियन साडी मात्र आणि मात्र चार हजार नऊशे नव्वद किमतीमध्ये भेटणार बघा. बघा प्युअर सिल्क मध्ये टिश्यू कांजीवरम मध्ये चार हजार नऊशे नव्वद किमतीमध्ये आरीवर्क केलेल्या सहित.
प्युअर सिल्क मधला पॅटर्न बघतोय. सुंदर साडी आहे,
आणि विदाऊट आरीवर्क पाहिजे तरी ते पण तुम्हाला खाली दाखवले गेले, ते पण अवेलेबल भेटून जाईल आपल्याकडे कमी रेंज मध्ये, म्हणजे हजार रुपये कमी याच्यापेक्षा.
कमी रेंज मध्ये ते पण. ओके.
असं बघा कलर बघायला गेले की बघा कलर पण आहे,
सगळे ब्रायडल कलर आहेत, सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. प्रत्येक साडीवर तुम्हाला आरी वर्कचं ब्लाऊज मिळणार आहे आणि प्रत्येक ब्लाऊज वरची जी डिझाईन आहे ती वेगवेगळी मिळणार आहे.
ती पण वेगळे वेगळे बघायला भेटणार. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जरी तुम्हाला आरीवर्क केलेलीच ह्याच्यापेक्षा अजून कमी रेंजची पाहिजे तरी ती पण अवेलेबल आहे.
हम्म.
कारण की याच्यामध्ये मीनाकारी वर्क आहे, याच्यामध्ये मीनाकारी वर्क नाही. ही मात्र तीन हजार सातशे नव्वद किमतीमध्ये पण भेटणार बघा.
वाव. म्हणजे कमी रेंज मध्ये ज्यांना हवी आहे त्यांच्यासाठी.
बघा त्यांच्यासाठी म्हणजे आरीवर्क केलेलं सहित आणि विदाऊट आरीवर्क केलेलं ते पण आहे. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आपल्याला खूप सारे बघायला भेटणार आहे बघा.
ही किती म्हणाला सर? तीन हजार.
ही तीन हजार सातशे नव्वद किमतीमध्ये बसणार आपल्याला मान्सून धमाकादार ऑफर मध्ये.
वाव.
कलर पण बघा किती सुंदर सुंदर कलर आहे बघा.
याच्यामध्ये
कलर बघायला गेले की एक से एक कलर भेटेल आपल्याला मात्र तीन हजार सातशे नऊ. बघा बेबी पिंक लोकांची म्हणजे खूप आवडीचे कलर आहे हा, एकदम सुंदर कलर बघा, बेसिक कलर आहे मात्र.
मस्त साडी,
आणि आपल्यापेक्षा इतके कमी रेटमध्ये सस्ते ऑल महाराष्ट्राला कोणी नाही देऊ शकते. आपले डायरेक्ट स्वतःचे प्रोडक्ट आहे, स्वतःचे आपण मिल आहे आपली, स्वतः आपण वर्क वगैरे सगळे बनवून घेते,
त्यामुळे आपण एवढे स्वस्त आणि मस्त व्हरायटी देऊ शकतो. आणि ही
देऊ शकतो आणि व्हेरायटी देऊ शकतो. त्याच्यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल, प्लस आपले क्वालिटी पण एक नंबर क्वालिटी भेटणार आहे.
बरोबर,
असं नाही पैसे असून म्हणजे कमी पैसे असून लो क्वालिटीचं असं काही नाही असणार आहे.
जशी साडी तशी व्हरायटी.